राम राम मंडळी, मी आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती वेब सिरीजमधील आपला सर्वांचा लाडका अण्णा. सहज जाता जाता इनामगावचे सरपंच मचाले साहेब यांची भेट घेण्यासाठी आलो असता इथं आपल्याकडं जसं जॉन के मार्शल याच्या कालखंडात ब्रिटिशकालीन उत्खनन झालं होतं मोहेंजोदडो आणि हडप्पा, आपल्या परिसरामध्ये माहीत नव्हतं आपल्या पण ह्या गाळाखाली काय आहे. योगायोगाने इथं एक असे काय अवशेष सापडू लागले या ग्रामस्थांना, त्या दृष्टीने हे सगळे पुरातत्व विभागाचे शाखातज्ञ, विषयतज्ञ लोक आली आणि यांनी फार मोठं सहकार्य करून आपलं जे 5 वर्षापूर्वी 5000 वर्षापूर्वी जे काय आपले पूर्वज कसे शेती करत होते किंवा त्या काळी सुद्धा नदीवरती बांधारे धरणं बांधण्याची प्रथा होती. ही प्रथा, शेती करण्याची प्रथा त्या ठिकाणी बैलाच्या साहाय्याने शेती करत होते, हे पण पुरावे मिळाले. त्यातल्यापैकी काही अवशेष लाकडाचे असतील, काही दोर काथ्या वगैरे काय असेल वापरलेलं ते कुजून गेले. आज आपल्याला फक्त दगडाचे अवशेष बघायला मिळणार आहे. सांगणारा कुणीच नाही, परंतु तो अवशेष पाहून कुठल्या काळातला होता आणि त्याचा कशासाठी वापर केला गेला असावा याचा तर्क सांगण्याकरता आपल्याला हे तज्ज्ञ मंडळी पुण्यावरून आले आहेत. त्यामुळे या सर्वांचा आपण ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या वतीने खूप खूप आभार मानित आहे. आणि हे गाव एक ऐतिहासिक गाव म्हणून घोषित केलं जाणार आहे. पुरातत्व खात्यासाठी किती एकर जमीन आहे सरपंच?
65 एकर.
65 एकर जमीन राखीव ठेवलेली आहे. अजून काय काय सापडणार आहे हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. अजून आपल्यापर्यंत मीडिया पोहोचलेला नाही, पण उत्खनन चालू झाल्यानंतर मीडिया पोहोचणार आहे आणि संबंध महाराष्ट्रालाच नाही भारताला हे काय निश्चित चाललंय, इनामगाव काय आहे, पुणे जिल्ह्यातलं शिरूर तालुक्यातील हे इनामगाव, ह्या इनामगावमध्ये नेमकं काय होतं हे आपल्याला सर्वांना लवकरच बघायला मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.